नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण देऊळगाव तालुक्यामध्ये पिंपळगाव चिलमखा येथे आपले प्रगतशील शेतकरी दमोता खांडेबराड काका यांच्या शेतामध्ये आज आपण मिरची या पिकाची पाहणी करण्यासाठी आलो. तर काकांनी आपल्या Dharti Agro Chemical private limited या कंपनीचा KBC हे प्रोडक्ट वापरलेलं आहे. तर KBC वापरल्यानंतर काकांना काय काय फायदे झाले हे आपण काकाकडून जाणून घेऊया. आणि आपल्यासोबत आहे न्यू आराधना कृषी केंद्राचे प्रोपरायटर पवन सर. पवन सर पण आपल्यासोबत आहे आणि काका पण आपल्यासोबत आहे.
नमस्कार.
KBC बद्दल यांना काय काय फायदे झाले आपल्याला थोडक्यात सांगतील.
KBC मुळे आमच्या शेतातील मिरच्याही चांगल्या लागल्या आणि मिरचीमध्ये बीही चांगल्या प्रकारे भरलं आणि मिरचीचीही समजा फळ फांद्या अजूनही लांबू राहिल्या आणि मिरच्या लागू राहिल्या.
अच्छा, बघू शकता शेतकरी बंधूंनो आपण की मिरची कशी टास्टच बियाणं भरलेलं आहे. मिरचीच्या बाहेर सुद्धा आपल्याला थोडं बियाणं दिसतंय. तर काका, आपला किती प्लॉट आहे पूर्ण?
2 एकराचा प्लॉट आहे.
बघू शकता शेतकरी बंधूंनो, 2 एकरचा प्लॉट आहे. आजही प्लॉटची कंडिशन बघू शकता. आज दिनांक 4 डिसेंबर 2025. आज तुरळक एक 10 ते 15% लोकांच्या मिरच्या एक व्यवस्थित आहे, पण काकाचं नियोजन खूप असं नियोजनबद्ध असल्यामुळं आज आपण हा पूर्ण प्लॉट बघू शकतो. आणि हे KBC आजूबाजूच्या शेतकरी बांधवांना KBC बद्दल काय सांगाल तुम्ही?
KBC बद्दल म्हणजे चांगल्या प्रकारचे रिझल्ट आलेले आहे आणि KBC मुळे चांगल्या म्हणजे चांगल्या चांगल्या प्रकारची मिरची ही लांब झालेली आहे आणि मिरच्याही चांगल्या लागेली.
आणि तुम्ही 2 एकरासाठी किती एक लिटर सोडलं होतं हे?
हो, 6 लिटर सोडेल आहे.
बरं बरं.
तर
हो
आणि तुम्ही समाधानी आहे काय
शेतकरी
हो, चांगलं समाधानी आहे.
प्रोडक्ट बद्दल?
चांगलं म्हणजे रिझल्ट चांगलं आलेले आहे आम्हाला.
बरं बरं बरं.
बघू शकता शेतकरी बंधूंनो, एकरी 3 लिटर काकांनी हे प्रोडक्ट सोडलेलं आहे. 2 एकरमध्ये 6 लिटर सोडलेलं आहे. तर काकांना खूप समाधान मिळालं या प्रोडक्ट बद्दल. तर पवन सर, आता तुम्ही प्लॉट बघितला आहे, कशी कंडिशन आहे प्लॉटची?
प्लॉटची कंडिशन एकदम सुंदर आहे. याला म्हणजे याचं मिरचीचं वजनही वाढलेलं आहे, मिरच्या पण टचटच म्हणजे बियाणं पण टचटच भरलेलं आहे, वजनदार मिरची आहे. त्यानंतर नवीन फुलांची संख्याही वाढलेली आणि नवीन शेंडा पण मारलेला आहे मिरचीच्या झाडांनी. KBC मध्ये कसं 5-6 घटक असतात, म्हणजे जसे की नायट्रोजन आहे, त्यानंतर पोटॅशियम आहे, कॅल्शियम आहे, मॅग्नेशियम आहे, बोरॉन आहे. तर नायट्रोजन कसं नवीन शेंडा काढण्यासाठी मदत करतात. थंडीच्या अवस्थेत नायट्रोजन पाहिजे झाडांना, त्यासाठी KBCनं खूप छान प्रकारे काम केलेलं आहे. त्यासाठी धरती ॲग्रो केमिकलचे धन्यवाद. आणि आमचे शेतकरी दमुताभाऊ खांडेबराड हे या प्रोडक्टचा वापरल्यामुळे ते समाधानी आहेत.
धन्यवाद
धन्यवाद काका.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.